Yogi Ha Durlabh या दृकश्राव्य पद्धतीनं परमपूजनीय योगिराज हंसतीर्थ स्वामी महाराज यांच्या जीवनचरित्राचा अनुभव आपण सर्वजण घेत आहोत. आज या दृकश्राव्य चरित्राचा हा 75वा भाग प्रकाशित करताना अत्यंत आनंद होत आहे. नराचा नारायण कसा होतो याचं आपल्यासमोर हे जीवनचरित्र म्हणजे एक आदर्श उदाहरण आहे. अत्यंत शुद्ध अशा पवित्र अशा कुळामध्ये भगवंताच्या मार्गदर्शनाने आई भगवतीची सेवा आणि सद्गुरूंचं कार्य करण्याकरता परमपूजनीय कृष्णानंद सरस्वती स्वामी महाराज तथा सौभाग्यवती द्वारकाबाई यांच्या पोटी महाराजांचा जन्म कसा झाला, हरी या नावानं लहानपणच्या त्यांच्या लीला त्यांनी कशा संपन्न केल्या, लीला करताना साधना लहानपणापासूनच कशी सहजपणे त्यांच्याकडनं होत होती हे आपण सुरुवातीपासून पाहत आलो. गुरुचरित्राची पारायणं असोत, मारुतीरायाचं अनुष्ठान असो की बालाजी महाराजांची सेवा असो, अगदी गायत्री पुरश्चरणापर्यंतच्या सगळ्या अनुष्ठानांचा अनुभव आपण आत्तापर्यंत चरित्र भागात घेतला. हा अनुभव म्हणजे प्रत्यक्ष स्वामींची आपल्यावरची कृपा. याच कृपेचा अनुभव असाच आपल्याला पुढे घ्यायचा आहे.
माते तुझे ध्यान आम्हास लाभो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
स्वामी कृष्णानंदांनी हरी महाराजांना सात्विक भावाच्या विकासासाठी निर्वासनाचा उदय होण्याकरता मायेचे स्वरूप जाणता यावे या भूमिकेतून बद्दी सारोळ्याला अंबावन या तपोभूमीच्या स्थानात स्वतंत्रपणे अनुष्ठान करावे आणि एखादा महायाग करावा असे सुचवले. तसे सद्गुरूंना विचारून ठरवले गेले.
1000 श्री सप्तशती या ग्रंथाचे पाठ, नवार्णव मंत्राचा जप तथा समाप्तीला सहस्रचंडी यज्ञ करण्याचे अनुष्ठान सद्गुरूंनी सांगितले. या अनुष्ठान कर्मासाठी मुक्काम अंबावनामध्येच ठरला. एकांतातील त्या निसर्गरम्य स्थळी परिवर्तनशील अशा ऋतूंच्या सान्निध्यात हरी महाराजांची साधना सुरू झाली. अंबावनामध्ये एक वेगळे चैतन्य खेळू लागले. जणू ईश्वररूपी महापुरुषासाठी ती प्रकृती तिच्या सालंकृत रूपासह तिथे वास करू लागली. तिच्या लीलेने आसमंताला एक वेगळेच रूप लाभले. ऋतुरूपाने तिचा खेळ तिथे रंगला. बहुरूप्याने आपला खेळ मांडावा तशी प्रकृती तिच्या विविध रूपांचा खेळ करू लागली. सृष्टीच्या या विस्मयकारक रूपाला पाहून स्तिमित व्हावे आणि इंद्रियांनी तृप्ततेचा निश्वास सोडावा असे ते दृश्य पाहूनही हा प्रकृतीचा विलास त्या विराट पुरुषासाठी आहे हे जाणून हरी महाराज आपल्या उपासनेच्या साह्याने तिच्या लीला आणि तिचे वास्तविक स्वरूप जाणण्यासाठी आपली साधना शांतपणे करीत होते. बाह्य विश्वा इतकेच अंतर्विश्वही समजून घेण्याचा प्रयत्न सुरू होता. या अनुष्ठानाचा काळ कसा गेला समजलेच नाही. ठरल्याप्रमाणे अनुष्ठानाची सांगता म्हणून दशांश हवन अर्थात दशकुंडात्मक सहस्रचंडी यज्ञ करण्याची तयारी सुरू झाली. आजूबाजूच्या मंडळींना हा यज्ञ म्हणजे एक विशेष पर्वणी होती. आठवडाभर सुरू असलेल्या या यज्ञ कार्याच्या दर्शनाकरिता जगदंबेच्या भक्तांचे लोंढेच्या लोंढे बद्दी सारोळ्याच्या दिशेने चालू लागले. या यज्ञस्थळी एक आगळीक घडली. सौ रमाबाई यांना गेल्या काही दिवसांपासून दम्याचा त्रास वाटत होता. तो त्रास अचानक जास्तच वाढला. आता उद्या पूर्णाहुती आणि आज त्रास एकदम परिसीमेला पोहोचला. रमाबाई श्वास मोठ्या कष्टाने घेऊ शकत होत्या. त्यांना यज्ञमंडपाच्या समोरच निजवले होते. त्यांची ती स्थिती पाहून ब्रह्मवृंदांपैकी एकांनी प्रतिक्रिया दिली, अरे रे, आता उद्याची पूर्णाहुती कशी पार पडणार? फारच वाढलाय त्रास बाईंचा.
नेमके हे बोलणे हरि महाराजांनी ऐकले. लगेचच शांत आणि संयमाने हरि महाराज म्हणाले, अहो भूदेवा, असे का बोलता? आपल्या स्वतःच्या संकल्पित पूजनावर भरवसा नाही का आपला? सर्व ब्रह्मवृंद गंभीरतेने ऐकू लागले. कोणालाच हरि महाराज काय म्हणत आहेत हे समजेना. अधिक ठामपणे आणि अधिकारवाणीने हरि महाराज सांगू लागले, अहो आपणच या व्यासपीठावर देवतांना आवाहित केले ना? त्यात यमदेव देखील आहेत, हो ना? त्यांनी होकाराने मान हलवली. मग ते कसे काय काही करू शकतील? यथोचित असा पूर्णाहुतीचा कार्यक्रम होईल. आपण केवळ आपल्या कार्यावर ध्यानस्थ राहूयात. हरी महाराजांचा करारीपणा सर्वांनी अनुभवला. मंत्रावर आणि देवतांवर असलेला अधिकार आणि विश्वास देखील जाणवला. असा प्रसंग होऊन सर्वजण तयारी करत असताना सायंकाळी वेळ झाली भजनाची. या भजनाची वेळी जय जगदंब असा उद्घोष उत्साहात सुरू झाला. आजूबाजूला खेळत असलेले बाळ अर्थात श्याम बाळ रांगत होते. दुडदुडत श्याम बाळ जगदंब जगदंब म्हणत आईजवळ गेले. त्याने बाजूला असलेले कुमकुम आपल्या हाती घेतले आणि आईचा मळवट त्या कुंकवाने भरला. सर्वजण त्याच्या त्या लीलेकडे पाहत होते. जगदम जगदम असा जयघोष करताना जसा मळवट भरला गेला तसा रमाबाईंचा त्रास एकदम कमी झाला. त्या उठून बसल्या. सर्वांनी एकदम जय जगदंब जय जगदंब रेणुका माता की जय असा जय जयकार केला. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे मोठ्या उत्साहात यज्ञाची पूर्णाहुती संपन्न झाली. मधील काही काळ गेला. पुन्हा रमाबाई व्याधीग्रस्त वाटल्या. त्यांना अन्न पचेना. काहीही खाल्ले तरी उलटून पडत होते. बाळंतपण झाल्यापासून काही ना काही तब्येतीच्या तक्रारी सुरू झाल्या होत्या. एकानंतर एक असलेले अनुष्ठानादी नियम त्यांच्या प्रकृतीला चांगलाच ताण देणारे होते. केव्हा तरी प्रचंड थकवा येई, मग उभे राहावेसे देखील वाटत नव्हते. कधीकधी भूकच लागत नव्हती. 2-2 4-4 दिवस जेवणही जात नव्हते.
जेवले तर अपचन व्हायचे, कधी उलट्या तर कधी जुलाब, असा वैताग देणारा त्रास सारखा सुरू होता. स्वामी कृष्णानंदांनी आपले वैद्यकीय उपचार केले. काही दिवस त्यांना निश्चितपणे बरेही वाटले, पण तेवढ्यापुरतेच. पुन्हा काही दिवसांनी तोच त्रास सुरू झाला. असे बरेच दिवस त्या पडून राहिल्यावर घरात कोणाचेच चित्त लागेना. हरी महाराजांनाही साधनेमध्ये लक्ष देता येईना. काही इतर वैद्य आणि डॉक्टरांनीही उपाय केले, पण काही गुण येईना. अंतिमतः रमाबाई यांना आराम कसा पडला? त्यासाठी काय उपाय योजावा लागला? हे सर्व जाणूयात पुढील कथाभागात.
जय जगदंब हंसतीर्थ स्वामी. ओम नमो नारायणाय. जय जगदंब हंसतीर्थ स्वामी.